लगेच डान्स चालू. नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? तुम्ही तर मजेतच असाल. आज आपण पुन्हा भेटलो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आणि आता आहे ओमचा बर्थडे, केक कापायचा आहे. आम्ही आता निघालो बंगल्यावर जायला आणि सर्व आमची फॅमिली बंगल्यावर आले आहे. आत्या पण आल्या अटलची. मग आता आम्ही जातोय, निकू कधीच गेलाय. आता चला निघतो मी बंगल्यावर जाण्यासाठी. आता रात्री ब्लॉग चालू केलाय, आता केक कापायचा आहे म्हणून बारा वाजता. चला आता निघूया. आता केक कापून घेतलाय.
या हो.
ओम
हाय गाईज, आम्ही आलो बर्थडेला.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday to you. बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल ये मेरी है. Happy birthday to you, day to you.
पापडी दे, पापडी दे, पापडी दे. घे घे घे.
मेकअप करून येता.
तो ब्लर येतो तो सांगतो.
मॅक्सी घालले तुम्ही सगळं.
हे वन पीस.
अथर्व
ए आईला बोला, आई आईला. बोकांना नको रे, सगळ्यांना खायचं आहे.
ते मुंगल्या मुंगल्या येतो.
ए पाणी नाही, उद्या सुट्टी नाही लावली आम्ही.
कोणी माकोला तुला? बाबू चल बाजूला चल इकडे.
जा जा चला इकडे आता लाखाले तवा
तू रोला.
तुम्ही पण या उद्या बर्थडेला.
घे घे ना.
जय.
अरे मेन मेन ए घोडावाडी.
ए ओम केक खा.
घे थोडा केक खा तू पण. अरे घे ना. हा तेव्हा हिचा कसा झाले अवतार लढते. Good morning. आज ओमचा बर्थडे आहे म्हणून मी कालच रात्री बाराला ब्लॉग चालू केला, कारण की काल केक कापायचा होता त्याचा. मग आता वापस चालू केला डबल. आता आम्ही चालू आहे पालवलीला, तिथे काम चालू आहे. चला आता निघतो. आता आम्ही पोहोचलोय पालिवलीला. हे बघा निक फॉर काम चालू आहे थोडा थोडा. तीन रूम बांधले तिथे, थोडासा काम चालू आहे थोडा थोडा. सर्वजण आता आल्यात, कामं करत घेतल्यात. ब झोपले जरा आराम.
यांची बर्थडेची तयारी चाललेली आहे.
बर्थडेची तयारी ही बघा,
बला लेकी बाली आल्या, बला आराम आहे.
सगळं काकड्या बिकड्या आतमध्ये काम चालू आहे काहीतरी. आंटी आणि वडा आहे. पाऊस पण पडेल असं वाटतंय. चला आता भेटू नंतरच. डेकोरेशन चालू केलंय सर्व व्हेज. ते कटिंग चालू आहे. याच्यात मटन आहे आता. मटन
तुम्हाला सांगितलं मामाला बोलवले वर तुम्ही या बरं.
याच्यात मुंडी, दाल मुंडी मामा नाना सगळे केले घेतलं. चालू आहे काम.
हे बाबू कपडे घालून ये लवकर, मी फटाकडे वरचं वाजवलं.
मामा ना हो. भाऊ कुठे? हो भाऊ तयारी करायला का?
आई भाऊ गेला.
भाऊ गेला. याचा बर्थडे आज. हर्ष कुठे?
आता झाले सर्व. सर्व काम केलं का?
वाट लागली माझी.
येत नाही झाला का सर्व? अण्णा हो गया?
आता करतो, याला शिकवतो थोडा लव कसा करायचा.
हाँ, चालू है, चालू है सेठ.
हे बघा, सर्व चालू आहे.
हम्म.
वैसा मग ऐसा करून ना.
ज्यूसवाला पण आलाय. सर्व रेडी. हे बघा, भाईचा बर्थडे. सर्व तयारी झालेली आहे आता. चला, नंतर दाखवतो तुम्हाला सर्व चालू झाल्यावर. क्या क्या ऑर्डर है आज?
अभी वेज कटलेस है, चिकन बॉल है, राइस, नूडल्स और पनीर चिल्ली.
और और
हाँ, बस चार पांच आइटम है, बस इतना ही है.
भूल गए? चलो डालो, चलो फटाफट.
Okay okay sir.
Block लेना है.
सईची तयारी झालेली आहे आता. मामी पण आले.
भाऊ भाऊ जाते तयारी करायला.
ओम साई सदन. हे अंकलचे फ्रेंड आहेत. बालसिंग काकांनी जाम मेहनत केली आज. सर्व फॅमिली रेडी आहे आता, बरोबर आहे का? चला, आता माझी तयारी झालेली आहे काहीच. आता मी जातो तिथे, पाहुणे वगैरे चालू असताना निघतो. येस, आलेले आहेत आताशी लांबून. काकून घेतले जोर लगेच. सर्व पाहुणे आल्यात. सर्व सिस्टर बसले तिथं, काकू बसले, बहिणी ज्यूस पित, आवशी पण आहे, मामा. लगेच डान्स चालू. आता चालू केले डान्स.
काहीच नाही का? हे कसं लावशील? हे कसं लावशील?
Mumbai cricket. Om Koli
भाई.
भाई, Om Koli M C A cricket. सर्व फ्रेंड्स आलेले आहेत अंकलचे. सई व्हिडिओ कोण काढेल?
अरे फेकले बा माझी.
काकाच आल्यात, लेट आले पण. बिजू बरे आहेत ना? एकदम लेट.
लेट पण लेट लेट पण डेट आलेलं आहे.
हा का? गीतांश,
दीदी कुठे गेली? गीतार्थ नाव आहे त्याचं.
ही काय झाली केस बघ इथं हिरोईन.
ही फॉर्मला हल्ली डॉक्टर आत्या. ही आमची घरची मंडळी आहेत. काही भारी आहे ना? अरे डोलू डोलू बा. हा ओके. सर्व जीजू सिस्टर. काय सर्व सिस्टर आहेत.
त्यावेळी मला सांगते चालूच ठेव, तर मी बंद केली. व्हिडिओ त्याला व्हिडिओ पाहिजे, ब्लॉग काढतो ना तो. बर संकेत कोहली आणि त्यांची मिसेस कल्याणी कोहली त्यांच्या धीराला विश करण्यासाठी ओम कोहली यांना आलेले आहेत.
चिकन लिव्हर पेटा टाकले. लॉलीपॉप संपले काका. याच्यात लिव्हर पेटा आहे. लॉलीपॉप संपलं. चिकन कोलबी.
आता नाच.
भाई, मजा आया.
It's clinically proven to reduce tan in seven days. Wash your hands in seven days.
उभी आले मी आज, असं नका बघू तो येते मला लाज. केला शृंगार आज घातला या साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास.
मम्मी साईडला वा.
नखरेवाली कुठे निघाली धरून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरणीची चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
नवऱ्याला बोला ना.
होऊ दे पगार गिफ्ट करतो रिंग लाईट, नको मला चहा खाली आता जेवण करून जाईन. सेलिब्रिटी तू मी तुझा पीए बनून जाईन. येणार सेल्फीसाठी क्राऊड, मला फील होणार प्राऊड. जाशील इन्स्टावर लाईव्ह आणि मी कमेंट करत फाईन. करीन कष्ट माझ्या, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. किती मी क्यूट किती गोड किती छान, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
परत लावायला सांग ना.
कसले भारी डिंपल, हिरोईन दिसते मी हिरोईन. दिसते मी भारी माझ्या फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते ती भारी माझ्या फोटो माझा काढ.
बाय गुलाबी साडी, ए गुलाबी साडी होऊन दे. लाईट गेली, टॉर्च मारा बाई, वा बाई वा, टॉर्च मारा.
त्यात सोन्याची घडी पाहिजे, नको मला बंगला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे.
ए साई दे. काय केले हे बघ, काय केले, फुगे बांधून घेत. आणि तोंडाच्या कार ए, निघला. ही बाई लांब. ए निकू, इकडे बघ. ए निकू, ए निकू, तोंड तोंड तोंड. ए, तोंड लांब कर रे बाबा. डोलू, ए डोलू, हे काय आहे? काय दाखव इकडे, इकडे कसे काय रे हे? काय बलून.
संपून आली पूर्ण. हे सगळी जेवून बसले तिथंच. हे जेवली का तू? लालीपाप खाल्ला?
नाही ना भाई, काहीच नाही खाल्लं अजून.
पोट वाढले, बटना बघ, जेवल्यासारखं वाटते. एवढं ओ- ओढू नको. गावठी.
गावठी खातो हो. आणि सईला मटण भेटत नाही, फक्त बटाटी नाही हो, पाया. सर्व जेवायला बसले, उपास सुटले ना बारा वाजता, बाराच्या नंतर जेवायला बसले सर्व, उपास सुटलेत ना यांचे म्हणून.
या कोणला पाहिजे?
आणि बिचारी जाम काम करते ही.
थकलीये मी खूप.
यांचा उपास सुटले ना, सगळी बिलागल्यान, तरी भाजी आणले कोणतरी.
बोल बोल बोल, बसा आधी देता.
आमची मम्मी.
सईनी बटाटी.
काहीच भेट नाही रे.
काही नाहीच तो भेट.
काय काहीच नाही त्याच्यात, तू गावठीच खाऊ शकतो.
या बा येईन बा.
आता बटाटी राहिलच फक्त. फुल पब्लिक होती काहीच.
त्याच्यामुळे बघ गावठी खूप आहे पण इथं, पण गावठी पटत नाही मला.
गावठी आहे आम्हाला. याचा बर्थडे होता, आता संपलेला आहे बर्थडे.
संपला आता वाटते, सगळा संपला, काही जेवायला बी नाही ठेवलं.
जेवायला सर्व संपलं, मटण संपलंय, मुंडी पाय एवढाच राहिलाय.
आणि गावठी ते पीस गवसून गवसून घेतले.
आणि गावठी तर फुल आहे, पण याला गावठी नाही आवडत.
नाही, गावठी कोणालाच नाही आवडत.
आणि डेट यायचा बाकी आहे अजून.
डेट लॉलीपॉप सगळं गरम करत लावले.
ओके.
यो संते मक्ष दोस्त.
आता आमची पिसल झाली, मुलांना भिजवते जाती, तिला द्यावी भिजवले, हिला भिजव. यांनी दीपूनी तिला भिजवले आणि ओमनी.
ते नुसती गंडाच्या होते आम्हाला.
काहीच खूप आता दमलोय, कारण की बर्थडे होता, सर्व पाहुणी वगैरे होती, पाहुणी वगैरे गेली सर्व ना, आम्ही बसलेलो. आता वाजले तीन आणि खूप दमलोय. आताच मी घरी आलोय, आता झोपतो. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा कसं आहे ते. चला, गुड नाईट.